माझ्या शेतकरी भावा, तुला जगलं पाहिजे तुझ्या लेकरांसाठी, तुझ्या म्हाताऱ्या आई बापांसाठी आणि तुझ्या खांद्याला खांदा लावून राबणाऱ्या त्या कारभारणीसाठी. हे अगदीच मान्य आहे की असं सल्ला देणं नक्की सोपं असतं, परदुःख शीतल असतं, तरीही सांगावंसं वाटतं चार शब्द. पिकाचा चिखल बघताना नांगरणीच्या दिवसापासून सगळे घामसलेले दिवस हे तुला आठवत असतील. उदारीवर घेतलेलं बियाणं, ती खतं आणि औषधं, देणेकऱ्यांना दिलेले शब्द, प्रकाशाकडे झेपावणारे बियाणाला फुटलेले ते अंकुर अंधार करतील दूर अशी तुझी आशा. अंकुर जगवता जगवता बघता बघता सारं संपलं. माती सुद्धा जिथं वाहून गेली तिथं आता कुठून सुरुवात करायची? या तुझ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. ज्या मातीत जन्म झाला, ज्या मातीवर मोठा झाला, ती माती शेतातून साथ सोडून गेल्यावर त्या उरलेल्या खडकावर डोकं आपटायचं का? हे सारं मनात येईल, पण तरीही तुला जगावं लागेल. मातीमोल झालेलं पीक, शेतातली गेलेली माती आणि जगण्याचा आलेला चिखल यातून उभं राहावं लागेल. माझ्या भावा, उभं राहावं लागेल. तू जर हताश होऊन निघून गेला ना, तर मागच्या माणसाने कुणाकडे बघायचं सांग मला, कुणाकडे बघायचं? मान्य आहे, व्यवस्थेच्या या गर्दीतही तू एकटा आहेस. तुझ्या शेतावर फिरणारे चॅनेलचे कॅमेरे लगेच पुन्हा नेत्यांची एकमेकातील भांडणं दाखवायला पुन्हा मुंबईला सरकतील. तुझ्या दुःखाला टी आर पी नाही मित्रा. टी आर पीसाठी एक पडळकर तुझ्या दुःखाला भारी आहे. तू बांधावर रडत बसताना, चिखलात तुळताना मुंबईत आयफोन खरेदीसाठी चेंगराचेंगरी होते. ही विसंगती हाच व्यवस्थेचा खरा चेहरा आहे. तुला नुकसान भरपाई का मिळत नाही हे विचारण्यापेक्षा मध्य प्रदेशात एका बाईला दोन पाणीपुरी कमी मिळाल्या ही रील शेअर करण्यात आम्हाला गंमत वाटते. या मानसिकतेतील अंतराला शरद जोशी भारत इंडिया म्हणत होते. विचार करण्याचे इंद्रिय मेंदू नसून खिसाय असं त्यामुळेच ते बोलत होते. शेतकऱ्यावर काहीच आमचं अवलंबून नाही, त्याच्या आनंदावर आमचं सुख अवलंबून नाही आणि त्याच्या रडण्यानं आमचं काहीच बिघडत नाही, अशी मानसिकता तयार झालेल्या बांडगुळी वर्ग हीच आजची समस्या आहे. त्याच्या डीजेवर नाचणाऱ्याच्या आवाजात तुमच्या किंकाळ्या व्यवस्थेपर्यंत जाणारच नाहीत. मिरवणुकीत लावलेल्या लाईटच्या प्रकाश होतात, तुझ्या आयुष्यातला अंधार पोहोचणार नाही मित्रा. ट्रम्प त्यांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतो, पण तुझ्या दुःखानं त्यांच्या आयुष्यावर ओरखडाही उमटणार नाही. हा त्यांचा आत्मविश्वास तुझ्या दुःखाला अधिक गहिरा करणार आहे.
तुला कर्जमाफी दिल्यावर आमच्या टॅक्समधून का देता हा प्रश्न विचारणारा आणि कर्ज बळवून पळालेल्या आणि त्यावेळी गप्प राहणारा हाच वर्ग आहे. या बोलक्या वर्गाचं मौन तुझ्या दुःखाचा सन्नाटा अधिकच गहिरा करत आहे भावा. खरंय, पण जेव्हा सावरशील ना तेव्हा बांधावर उभा राहून या व्यवस्थेला प्रश्न विचारावा लागतील. आज सारे एकटे पडलेत, त्यामुळं प्रत्येक संकट हे हवालदिल करून टाकतंय. एकेकाळी महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या संघटना होत्या, तेव्हा किती संकट आलं ना तरी आपण एकटे नाही ही भावना सुद्धा त्या संकटातून तरुण नेत होती. शेतकऱ्यांना चक्का जाम केला की सरकारे जाम होत होती. आज आपण संघटित नाही, विखुरलेलो आहोत. त्यातून एकटेपण हे अधिक गहिरं होत आहे. निसर्गाशी लढणं कठीण आहे, पण सरकार आणि या लुटीच्या व्यवस्थेशी नक्कीच लढता येईल. आपल्या हक्काचा वाटा सरकारकडे मागता येईल. ट्रिलियन डॉलरमध्ये वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेचा प्रवाह जर मेट्रो आणि महामार्ग बांधायला आणि शेअर मार्केट फुलण्याकडे जाणार असेल तर शरद जोशींच्या शब्दात भारताचं रक्त शोषून इंडियाकडे जाणार असेल तर तो प्रवाह त्या प्रवाहात उतरून तो प्रवाह उलटा फिरवावा लागेल. आपल्याच पोटची पोरं गोडी गुलाबी करून व्यवस्थेचे दलाल होऊन आपल्याला व्यवस्थेच्या दावणीला बांधत असते तर तो गाभा ओळखून त्यांनाही झटकावं लागेल आणि त्या व्यवस्थेचा हिशोब बांधून मांडावा लागेल मित्रा. त्यासाठी भांडावं लागेल मित्रा. होय, भांडावं लागेल. तेव्हा पंचनामे करा आणि हेक्टरी मदत करा. इथंच न थांबता माझ्या शेतातून या व्यवस्थेने नेलेल्या रुपया रुपयाचा हिशोब या व्यवस्थेला मागावा लागेल मित्रा, मागावा लागेल. एक पाऊस एक पाऊस जर संपूर्ण संसाराचे धुदान उडवत असेल तर या व्यवस्थेत एका दाण्याचे शंभर दाणे करून सुद्धा आपल्या पदरात काय पडलं याचा सुद्धा हिशोब मांडायची हीच वेळ आहे. इतकी केविलवाणी अवस्था का झाली आमची? पाऊस वर्षभर सारखा पडत राहणार आहे. पावसानं साथ दिली तर बाजारभाव पाडत राहणार आहे. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, पडणारा पाऊस आणि पडणारे भाव यातून सुटका होणार की नाही? तेव्हा उठ, आता डोळे पुस, भांबावलेल्या लेकरांच्या डोक्यावरून हात फिरवून शेतात चल. आणि जेव्हा सावरशील ना तेव्हा आता संघटित व्हायचा निर्धार कर. पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांचा आवाज बुलंद केला ना तर व्यवस्थेचा इंडियाकडे गेलेला प्रवाह पुन्हा खेड्याकडे वाहू लागेल. तुझ्या संघटित शक्तीला टी आर पी असेल, माध्यम सुद्धा पुन्हा बांधा बांधावर फिरू लागतील. शेतकऱ्याच्या संघटित शक्तीला ओलांडून कोणाला जाता नाही येणार.
शेतात पंचनामे जरूर झाले पाहिजे, पण व्यवस्थेचा पंचनामा करून पुन्हा एकदा राजकारणाच्या चिखलात संघटनांची पेरणी करावी लागेल, आंदोलनांचं खत टाकावं लागेल आणि त्यातून फुलून येणारं पीक हेच अंतिम उत्तर असेल. व्यवस्थेला झुकवणारं, व्यवस्थेला झुकवणारा.